कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 9 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 18 ऑक्टोबर या दिवशी गुरुग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 24 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 27 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळत नाही आहे, मुलांचं शिक्षण झालंय त्यांना नोकरी नाही आहे, नोकरी आहे तर त्यांचा विवाह होत नाही आहे, संतती प्राप्ती कधी आहे, विवाहाला 8-10 वर्ष लोटले गेले आहेत, नोकरी करत असताना परदेशात करावी की इथे मायदेशी नोकरी केलेली योग्य असणार आहे, याचबरोबर व्यवसायात मला जास्त यश आहे की नोकरीत यश आहे, वाहन घ्यावं का, वास्तू घेणं योग्य राहील का माझ्यासाठी, यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करतील आणि आपली अडचण दूर होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. कर्क राशी चंद्राची रास अत्यंत शीतल आहे, प्रेमळ आहे, शांत आहे, परंतु जर कोणी नाव घेतलं तर त्याला सोडत पण नाही, अशीच ही रास पण आहे. मग लग्नी या राशीच्या गुरु महाराज हे 18 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून आलेले आहेत. म्हणजे बघा, पत्रिकेचा जर विचार आपण केला तर जो 12वा गुरु आहे तो पहिला गुरु काही काळासाठी या कर्क राशीच्या लोकांना होत आहे. म्हणजे कर्जातनं अगदी उसंत मिळते, त्रासातनं अगदी कुठेतरी कमळाचं फूल दिसावं त्या चिखलामध्ये आणि त्याचा वास आपल्या जवळ यावा, मन प्रसन्न व्हावं, अशी परिस्थिती कर्क राशीच्या लोकांना थोडी अनुभवायला मिळणार आहे. जी काही दाहकता आहे, जी काही पीडा आहे, जे काही कामं तुमचे होत नाहीये, ज्या संकटात तुम्ही सापडलाय, 18 तारखेच्या नंतर या कामांना खऱ्या अर्थानं मार्ग प्रशस्त होताना दिसतो आहे.
फक्त जो काही निर्णय घ्याल शांततेत विचारपूर्वक तुम्ही घ्यायचा आहे. द्वितीय स्थान, ज्या स्थानाला धनस्थान आपण कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान संबोधत असतो, मग या स्थानाचा स्वामी सूर्य हा 17 ऑक्टोबर या दिवशी तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातो आहे. म्हणजेच धनस्थानाचा मालक हा पराक्रम स्थानामध्ये 17 तारखेपर्यंत आहे. जे काही तुमच्याकडे आर्थिक पैसे वगैरे आहेत, तुम्ही या महिन्याच्या सुरुवातीला एखादं काम करून बघाल, एखादा एक्सपेरिमेंट किंवा एखादा तुम्ही प्रयोग करून बघाल की माझ्याकडनं हे काम होतं आहे का, मला हा व्यवसाय सुरू करायचा आहे, माझ्याकडनं ते परिपूर्ण होईल का, तर याचं उत्तर नक्की हो असणार आहे. हे करण्यासाठी परिवारिक लोकांची मदत तुम्हाला मिळणार आहे, घरातल्यांची साथ तुम्हाला लाभणार आहे. ही बाब तुमच्यासाठी जमेची आहे. आणि 17 ऑक्टोबरला ह्या पराक्रम स्थानातला सूर्य हा चतुर्थाकडे जातो आहे. म्हणजे पहिली महिन्याच्या सुरुवातीला केलेली धावपळ ही नंतर महिन्याच्या उत्तरार्धामध्ये 17 तारखेच्या नंतर तुमच्यासाठी आनंदाचे क्षण निर्माण करणारी असणार आहे. तुम्ही घेतलेला निर्णय बरोबर आहे, तुम्ही करताय ते काम तुमचं योग्य आहे, तुम्ही जो विचार केलेला आहे तो तुमचा बरोबर आहे. मग अशा वेळेला आता जास्त कुणाचं ऐकत बसू नका, एकला चलोरेची भूमिका ठेवा. लोक काय म्हणतील असं जर आपण विचार केला तर लोक एखाद्याच्या दहाव्याला गेलेत, भाजी चांगली झाली नाही म्हणून सुद्धा नावं ठेवतात. मग आपण त्या गोष्टीचा विचार करायचा नाही. आपल्याला आपल्या कामाची, आपल्या प्रगतीची खरी गरज आहे हे बघत पुढे चला, यशाकडे चालाल तुम्ही. तृतीय स्थान, ज्याला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह स्वतः पहिले 2 दिवस इथेच विराजमान आहे. मग पराक्रम स्थानाचा स्वामी ज्यावेळेला पराक्रम स्थानामध्ये ज्यावेळेला असेल त्यावेळेला तुमच्या शक्तीला पारावार नाही. अगदी कुठलंही काम असेल अगदी सहज गतीने पूर्ण करताय. ह्या सगळ्या कामामध्ये तुमच्यापेक्षा लहान तुमची बहीण, भाऊ, आजूबाजूचे सहकारी, त्याचबरोबर मित्र हे तुम्हाला मदत करायला अगदी तत्पर असणार आहे. आणि ज्या वेळेला या पराक्रम स्थानाचा ग्रह चतुर्थात जाईल, पंचमात जाईल, या महिन्यामध्ये 3 राशीमध्ये भ्रमण होत आहे बुध ग्रहाचं, स्वतःच्या राशीमध्ये, तुळा राशीमध्ये, वृश्चिकेमध्ये. 2 ऑक्टोबरला तुळा राशीमध्ये वास्तव्य असणार आहे त्यांचं. आणि मग ज्या वेळेला ते धनस्थानाचे ग्रह चतुर्थात जातात त्यावेळेला वास्तू घेण्याचा योग येतो, स्वकष्टावर येतो, स्वपराक्रमावर येतो. कोणाच्याही कुबड्यांची गरज, सहकार्याची गरज, मदतीची गरज यांना भासत नाही.
याचबरोबर ज्या वेळेला ते पंचमात जातील तर राहिलेलं अर्धवट शिक्षण परिपूर्ण होत आहे आणि त्या शिक्षण परिपूर्णतेमुळे पुढे चांगल्या नोकरीचा मार्ग तुमच्यासाठी मोकळा होताना जाणवतो आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह 9 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून कन्या राशीमध्ये तो विराजमान होतो आहे. मग 9 तारखेपर्यंत धनात आहे. घरातल्यांकडनं सुद्धा तुम्हाला आर्थिक खर्चाची कमतरता भासणार आहे. घरात अगदी काहीही वस्तू लागली तरीही तुमची सहचरिणी धर्मपत्नी ती गोष्ट ॲडजस्ट करून घेते, तुमच्यापर्यंत येऊ देत नाहीये. मग तुम्हाला जर या गोष्टीतनं जर संधी मिळाली आहे तर तुम्ही प्रगतीच्या, परिवाराच्या उत्कर्षाच्या दृष्टीनं तुम्हाला काय करता येईल तिकडे लक्ष केंद्रित करा. वाहन तुम्ही या महिन्यात घेऊ शकतात, शेत जमीन सुद्धा तुम्ही या महिन्यात घेऊ शकतात. प्रगतीच्या काही गोष्टींचा विचार करायला हरकत नाही. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलंय. विद्या अभ्यासाचं, ज्ञानाचं, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान हे म्हटलेलं आहे. आनंद घेण्याचं स्थान म्हटलंय. मग या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 27 ऑक्टोबरला पंचमेश पंचमात येतोय, तोपर्यंत तो 27 तारखेपर्यंत चतुर्थात आहे. पंचमेश चतुर्थात असणं म्हणजे आपल्या मुलांना आपल्या डोळ्या देखत नोकरी लागून त्यांच्या जीवनाच्या उत्कर्षाचा मार्ग मोकळा होतो. त्यांनी कमवलेले पहिले पैसे आपल्या आईच्या हातामध्ये, वडिलांच्या हातामध्ये ते देतात. हा सुखाचा सोहळा, हा आनंदाचा क्षण कर्क राशीचे लोक या महिन्यामध्ये अनुभवू शकतील. नवे नवे मुलांचं यश कानावर पडेल, मुलांच्या बाबतीतल्या आनंदाच्या गोष्टी तुमच्या कानावरती पडतील. परीक्षेमध्ये यश असेल, नोकरीला लागण्याच्या गोष्टी असतील, काय विचारावं. आणि पंचमेश पंचमात आल्या कारणानं संतती सौख्यामध्ये तो मंगळ असल्या कारणानं थोडे अडथळे जाणवतात. होईल, लेट होईल, अल्प म्हणजे कमी प्रमाणात संतती असेल, म्हणजे पहिल्या ज्यांना काही संतती आहे दुसरी व्हायला अडचण येईल, होईल, पण ती थोडीशी विलंबाने, डॉक्टर इलाजाने होईल. घाई करू नका या महिन्यामध्ये, असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी गुरुग्रह 18 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून कर्क राशीमध्ये विराजमान होतो आहे. षष्ठेश लग्नात येणं थोडेसे डोक्याच्या समस्या वाढतात, टेन्शन होतं, मानसिक त्रास जाणवतो. मग यामुळे आपल्याला मायग्रेन सारख्या त्रासाला सामोरे जावं लागतं. अशा वेळेला स्वतःला त्रास करून घेणं जर कमी करायचं असेल तर अतिविचार करणं टाळावं, अति डोक्याला त्रास करून घेणं आपण दूर करावं, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारच्या त्रासाला सामोरे जावं लागणार नाही.
सप्तम स्थान, ज्या स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, मग या स्थानाचा स्वामी शनी ग्रह भाग्यात गेलेला आहे. आपल्याला भागीदारीच्या दृष्टीनं हा योग अतिशय लाभप्रद आहे. मग भागीदारी कोणाबरोबर करायची आहे? वडीलधाऱ्या मंडळींबरोबर. आपल्या वडिलांनाच आपल्या भागीदारीत घ्यायचं आहे, आपल्या मोठ्या भावालाच आपल्या भागीदारीमध्ये घ्यायचं आहे, आपल्या मोठ्या बहिणीलाच आपल्या भागीदारीमध्ये घ्यायचं आहे. यशदायी ठरणार आहे. आणि विवाहाच्या बाबतीत म्हणाल तर आपल्या जोडीदाराला नोकरी असण्याचा योग किंवा तो स्वतःचा व्यवसाय करून स्वतःच्या पायावरती स्थिर असल्याचा योग या महिन्यात जाणवतो आहे कर्क राशीच्या लोकांना. बऱ्याच वेळेला केलेलं काम हे अडथळ्यातनं अगदी घास तोंडापर्यंत येऊन दूर व्हायचं, अगदी त्या कामाला असं वाटायचं की आता यश मिळणार आहे आणि ते काम तुमच्या हातातनं निसटलेलं असं जाणवलं कर्क राशीच्या लोकांना. परंतु या महिन्यामध्ये ते काम परिपूर्ण होणारच आहे अशा दृष्टीचे योग जाणवत आहे. अष्टम स्थानाला माणसाच्या आयुष्याचा विचार करायला लावणारं स्थान म्हटलं, इथे शनी महाराज आहे. शनी महाराज म्हणजे अगदी आपला प्रबळ व्यक्तिमत्वाचा विकास आणि लवकर ते स्वतःचं अस्तित्व एखाद्या जागेवरनं सोडत नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये सगळ्यात जास्त कालखंड एका राशीमध्ये व्यतीत करणारे त्यांना ग्रह म्हटलं गेलेलं आहे. कोणतंही काम लेट करतात परंतु थेट करतात. शारीरिक कुठलंही संकट तुमच्यावरती नाहीये, उलट ते भाग्यात गेल्यामुळं अचानक एखाद्या कोर्टाच्या केसेसमध्ये यश तुम्हाला मिळवून देणार आहेत. व्ययस्थान, ज्या पद्धतीनं फलप्राप्ती करून देतं हे व्ययस्थान, माणसाचा खर्च वाढवतो, त्याच खालोखाल या अष्टम स्थानाला सुद्धा महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून कर्ज या महिन्यामध्ये तुम्ही कर्क राशीच्या लोकांनी शक्यतो काढू नका, ही ही महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय. 6, 8, 12 मध्ये ग्रहांचे परिणाम आपल्याला थोडेसे त्रासदायक जाणवतात, पाहायला मिळतात. भाग्यस्थान, मग या भाग्यस्थानामध्ये इथे शनी महाराज आलेले आहेत आणि या राशीचा स्वामी शनी ग्रह, या भाग्यशाचा स्वामी हा व्ययस्थानामध्ये पडलेला आहे. परंतु येत्या 18 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून तो लग्नस्थानामध्ये विराजमान होताना दिसतोय. मग भाग्येश हा वेशातनं लग्नस्थानामध्ये येणं म्हणजेच तुमच्या खर्चाला कुठेतरी आळा बसणं, जो खर्च अति होत होता, मिळालेल्या भाग्याचे पैसे अतिशय मोठ्या प्रमाणात जात होते, ज्या कामात आवश्यकता नसताना पैशाचं खर्चाचं प्रमाण वाढून गेलेलं होतं ते कमी होतंय काही कालखंडासाठी तरी. 12व्या गुरुचं प्रथम गुरुत रूपांतर होताना जाणवतंय ते याच महिन्यामध्ये. दशमस्थान, ज्याला कर्मस्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा 27 ऑक्टोबरला आपल्या स्वतःच्या वृश्चिक राशीमध्ये येतो आहे. म्हणजे 27 तारखेपर्यंत ते चतुर्थ स्थानामध्ये आहे. पंचमेश चतुर्थामध्ये, दशमेश चतुर्थामध्ये, दशमेशाची दशमेशावर दृष्टी कार्यस्वामीची, कार्यामध्ये येणाऱ्या अडथळ्यांच्या गतींना कुठे कोणी थांबवण्याचा प्रयत्न केला तरीही या महिन्यात ते थांबवू शकत नाही. अपयश फार पाहिलं या राशीनं एवढ्या कालखंडामध्ये, कुठे सुखाचे असे दिवसच जाणवत नाहीये. या महिन्यामध्ये एखाद्या मोठ्या पदाच्या रूपानं, एखाद्या बढतीच्या रूपानं, कामाची गती वाढण्याच्या रूपानं आपल्याला तो अनुभव येऊ शकतो. तो या महिन्याच्या मध्यावरती विशेष तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि मग या लाभशाचा स्वामी शुक्र ग्रह 9 ऑक्टोबरला कन्या राशीमध्ये येतो आहे. मग लाभेश हा स्वामी धनस्थानात पडलेला आहे. 9 तारखेपर्यंत आर्थिक जे जे म्हणून काही प्रश्न असेल ते हातावेगळे करून टाकायचे आहेत. नंतर थोडीशी पैशामध्ये आपल्याला कमतरता जाणवेल, थोडीफार अडचण आपल्याला जाणवू शकते. मग 9 तारखेच्या आत काही पैशाचे देण्या घेण्याचे व्यवहार असेल ते जर पूर्ण केले तर बाकी तुम्हाला त्रास करून घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. लाभ होणार आहे मान्य आहे, पण त्याचा उपयोग पण करून घ्या. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय, त्या स्थानाचा स्वामी बुध ग्रह या महिन्यामध्ये 2 वेळेला राशी परिवर्तन करतोय. पहिलं म्हणजे स्वतःच्याच कन्या राशीमध्ये 2 दिवस आहेत. वेश पराक्रमामध्ये म्हणजेच काय, परदेश गमन ठरलेलं आहे, परदेशात येणारा पैसा ठरलेला आहे, राहतं गाव राहतं स्थान सोडून दुसरीकडे जाऊन भाग्योदयाचे क्षण ठरलेले आहेत, तिथून धनप्राप्ती होणार आहे आणि तुमच्या परिवाराला त्याची आर्थिक मदत होणार आहे. आणि नंतर ज्या वेळेला ते 2 ऑक्टोबरला चतुर्थामध्ये येतील त्यावेळेला आपण बाहेर कुठे शिकायला असाल, नोकरीला असाल तर घरी गावी येण्याचे योग आहेत, वास्तू बांधण्याचे योग आहेत, बाहेरनं पैसा कमवून. आणि पंचमामध्ये ज्या वेळेला ते येतील 24 ऑक्टोबर या दिवशी वृश्चिक राशीमध्ये, त्यावेळेला आनंदासाठी, मौज मजेसाठी परिवाराला कुठे बाहेर फिरायला घेऊन जाण्याच्यासाठी पैसा खर्च होतो आहे, तो जाणवेल आणि तो होऊ द्या, तो आनंदाचे क्षण देणार आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 8 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी पिवळा आहे.
कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 16 तारीख आहे, 17 तारीख आहे, 23 तारीख आणि 24 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात नाही करायची? 9 तारीख आहे, 10 तारीख आहे, 11 तारीख आणि 12 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम सिद्धायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.